नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर नवीन विषय आज पण एक घेऊन आलोय बघा मित्रांनो. फक्त हसायचं नाही, काय असेल ती सोमा सत्य बोलतो, खरं बोलतो. काल बायकोला नेलतं हॉस्पिटलला आणि अशा हॉस्पिटलला नेलतं की तो डॉक्टर होता पहिला देवऋषी, तसलं देवधराम करत होता, परत लिंबू फिंबू उतरून टाकायचं तसल्यातला होता. पण त्याचं काय पिढ्यान पिढ्या गेलेल्या त्यात, पण त्याला काय ह्या तरुण पिढीत ती काय कमवता आलं नाही, देवऋषीपणा चालला नाही. म्हणून तुम्हाला सांगतो त्यांनी टाकले हॉस्पिटल. अशा डॉक्टरकडे नेलं तर तिथं झालेली गंमत म्हणलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगा. तर बघा त्या हॉस्पिटलला गेल्यावर तुम्ही सांगितलं ECG करून घ्या प्रियंकाचं, आणि ही प्रियंका मध्ये असल्या रेषा आणि ही तीन काय असतं मला काय कळत नाही. हे बघितलंय बघा, ही ह्याचा अर्थ पण मी प्रियंकाला सांगणार आहे, ही माझ्या पद्धतीने माझा अर्थ सांगणार आहे, मग तुम्ही पण हसू नका फक्त. तर तुम्हाला सांगतो पहिल्यांदा हॉस्पिटलला गेलो घेऊन, म्हणलं बायकोचं छाताड दुखतंय म्हणलं चमकतंय. तर हॉस्पिटलला गेल्यानंतर बघा भलं मोठं हॉस्पिटल, इकडं मेडिकल, तुम्हाला सांगतो इकडं हृदय चेक करायचं हे ते. गेलो, गेल्यानंतर आतमध्ये गेलो की तुम्हाला सांगतो एक पेशंट बघितला, ॲडमिट होता, त्या तोंडाला म्हाताऱ्याच्या ऑक्सिजन होता. तिथून पुढं गेलो की दुसऱ्या पेशंटकडे लक्ष गेलं, त्याला सलाईन लावलं होतं. अशी वेगवेगळी पेशंट होती. बाहेर सिस्टर बसल्या होत्या, त्यांच्यापाशी एक माईक होता. आलं म्हणलं हे तर नावं फिव लिहून घेते. म्हणल्या पेशंटचं नाव, म्हणलं प्रियंका वाघमारे, नाव सांगितलं. म्हणलं ही माईक कशाला आहे? ती म्हणलं ती माईक आहे ना पुढं असं बोलाय. म्हणलं ही पहिल्यांदाच बघतोय माईक आणि हळदी कुकून. ती म्हणल्या ती आतमध्ये गेल्यावर कळलं, आतमध्ये गेल्यावर. मग बसलो नंबर, बराच विचार करत बसलो मित्रांनो. आला आमचा नंबर, नंबर आला की आतमध्ये गेलो हॉस्पिटलमध्ये. आतमध्ये गेल्या गेल्या तुम्हाला सांगतो असं डॉक्टर बसलेलं खुर्ची फिरची, आणि तुम्हाला सांगतो इकडं असं ते पेशंट झोपायचं असतं ना, मग तपासतात. मग तिकडं लक्ष गेलं, एका वर बघितले एक हलगी अडकवली होती तिथं, <laughs> त्याच्यावर हलगी अडकवलं. आलं म्हणलं ए थांब, हलगी का अडकवली असं? परत मग इकडं बघितलं डॉक्टरच्या पुढं एक सिस्टरीनं आता आतनं आली, तुम्हाला तसलं चांगलं घेऊन आले, असं असं वाजवत नाही ती चांगलं घेऊन आली.
काय गं बाई, तुम्हाला करावं.
मग मी काहीच नाही, एक काचकडे लक्ष गेलं, अशी एक चौकोन काच होती आणि त्यामध्ये एक बाई तुम्हाला सांगतो अशी ती भंडारा वगैरे असं लावत होती डोक्याला. मग डॉक्टरकडं लक्ष गेलं, म्हणलं डॉक्टर ती काय हो? ती म्हणला मिसेस आहे माझी, आमच्या दोघांची पण डिग्री झाली, आम्ही दोघं पण डॉक्टर. म्हणलं ती आतमध्ये काय करतात कळेल म्हणला तुम्हाला थोड्या वेळानं, थांबा. <laughs> मग बसलो, म्हणजे ते असं लक्ष ही वगैरे जाऊन थोडं लक्षात आलं की बाबा काय गोष्टी पहिले ह्यांचं देवदार काहीतरी असेल. म्हणलं चला असो, आपल्याला काय छाताडचं तपसून घ्यायचं आहे. बसलो तुम्हाला सांगतो, बसल्यानंतर डॉक्टरने हिला विचारलं, काय होतंय? मी म्हणलं हिचं छाताड दुखतंय. तुम्ही गप्पा म्हणला, मी त्यांना विचारतोय म्हणला, उगाच एवढा मोठा दवाखाना उभा केला नाही, उगाच डॉक्टरच्या डिग्र्या घेतल्या नाहीत, एवढं पेशंट गच भरलंय म्हणला, आम्हाला समजा कळतंय, नुसतं नजरेत आम्ही ओळखतो, सात बारा पुढं काढतो. माझं मी गप्पच बसलो. <clears throat> मग हिला म्हणला, तुम्हाला पित्र फित्र काय आहेत का, कोणाचं पित्र जीव घालता हो तुम्ही, म्हणजे खाता का? ते म्हणले नाही, मी पुत्र म्हणजे काय असतो या, अरे पित्र म्हणले ते पुत्र नाही. मग ते म्हणले तसलं नाही, कोणाचं वरसराचं खाल्लंय का? ते म्हणला नाही. कधी मसून वाटत का लिंबू फिंबू ओलांडलंय का? हे म्हणले तसलं नाही.
तुमच्या कुणी ठेवला असता दवाखाना होय?
मग तुम्हाला सांगतो, ते म्हणला बरं ठीक आहे, आले आले माझ्या समजा लक्षात आले. त्यांनी बेल वाजवली, तिथं बेल वाजवली की तुम्हाला सांगतो सिस्टर एक जण आली आतमध्ये. आले की लगेच तुम्हाला सांगतो डॉक्टर नुसतं असं खुणवलं, असं खुणवलं लोक ती वर चलली की काढली हलगे हलगे काढले, तुम्हाला सांगतो घेतली गळ्यात, लग केलं धतडांग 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 चालू. तुम्हाला सांगतो चालू केलं की दुसरी एक सिस्टर आली, हां आली साईडला, तुम्हाला सांगतो चंगळून चुंगळून चुंगळून ती वाजवायला लागली, ती वाजवायला लागली, हे आलं वाजवायला लागली. तुम्हाला सांगतो हिने डॉक्टर तिकडं म्हणला जोर दमायन धरा, लगे हो का इकडं करकडांग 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 धत्ताडांग तत्तडांग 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 करकडांग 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 हे चालू केलं.
अहो काय करतात?
इकडं तुम्हाला सांग चुळून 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 चुळून, आणि ती बाहेरनं जी सिस्टरीन होती तिने गाण्याचा सूर धरला, तिकडनं गाण्याचा सूर धरला तर त्या काचतनं ती होती ना त्याची जी बायको डॉक्टर ती, ती तुम्हाला सांगतो आतनच तुम्हाला सांगतो ओ करायला लागली, तुम्हाला सांगतो अशी वरडाय त्यातनं. आणि तिकडनं तुम्हाला सांगतो तिने एक बाहेरनं जी सिस्टर होती तिने गाण्याचं यमन माझ्या देवरच्या गती ग माझे मा देवरच्या गती, आणि वर सोन्याचा फुलवारा ग माझे मा.
हा. अहो देवाचे गाणे झाले आराध्याचे.
अल्ला का म्हणलं मी एक साऊंड इकडं तिकडं समजा, आणि तसं जी समजा खेळ चालू झालाय, डॉक्टर जागेवर असं असं करायला लागला. लका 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 म्हणलं प्रियंका कसं काय ग? आणि तुम्हाला सांगतो ही समजा गोंधळ ऐकून डायरेक्ट आतमध्ये पळत आला.
डोकं दुखायला लागलं.
अहो म्हणलं अहो डॉक्टर ही काय लावलंय म्हणलं तुम्ही? अहो म्हणलं ती माझं म्हातारं आज उद्या आले म्हणला, ती ऑक्सिजन ही लावलंय म्हणला. हे म्हणला का बस सकाळ सकाळ म्हणला धंद्याच्या पारी म्हणला नाट लावतो का रे तू माझ्या, म्हणला दिसत नाही घेतं की काय चालू आहे म्हणला. ती बिचार गपस पण म्हणला अहो माझं म्हातारं म्हणला तू ऑक्सिजन घाट म्हणला, त्याच्या आईला म्हणला असा नाटफीट लावला ना म्हणला तुझं म्हातारं तर हातीच लागून देणार नाही, पण हातभर लिस्ट काढीन म्हणला, जमीन जुमला ऐकला तरी बिल भरू भरू मरचीन म्हणला. तुम्हाला सांगतो हे ऐकून ती गपच बसला. प्रियंका लागली माझ्याकडे बघायला.
हा, दुखायला लागलं परत तुमचं.
परत त्याला तुम्हाला सांगतो ती त्याची बायको आली मागणं. अहो म्हणलं म्हातारं माझं येड्यावून करायला लागलं, येड्यावून करायला लागले म्हणलं म्हातारं माझं. ती मला ए बाय ग बस म्हणला, नाही त्या वेळेला सासरा तुला जड होईन, दवाखान्यात लय माया दाखवायला लागले काय म्हणला, काय होते म्हणला. तेव्हा डॉक्टरने तुम्हाला सांगतो कप्पा उघडला, एक लिंबू काढलं, काय मंत्र मारलं रे, खाच दिसलं काटासने खुसली की तुम्हाला सांगतो असं फवारलं की तुम्हाला सांगतो जा म्हणला. त्या म्हाताऱ्यानं 2-3 वेळा उतर म्हणला तिथं. आणि ती म्हणली कुठं टाकू, कुठं टाकायचं म्हणजे म्हणला जी आज माझ्या दवाखान्यातनं नीट होऊन बिल भरून निघलंय टाक त्याच्यावर म्हणला, कसा घरी पोचतोय तीच बघतो म्हणला. माझ्याकडे 3-3 वर्ष म्हणला पेशंट म्हणला ॲडमिट असते ते, असं कसं मी घरी जाऊन देतोय. तो बा प्रियंका माझ्याकडे बघायला लागली, मी तिच्याकडे बघायला लागलो. <laughs> प्रियंका म्हणलं आम्हाला किती दिवस ॲडमिट गप गप बसा म्हणला. प्रियंका म्हणली काय सांगू डॉक्टर माझं काय होतंय काय, हे पोरे गप म्हणला, तू काय सुद्धा सांगू नको, उगाच येड म्हणून डिग्री घेतली का माझी बायको तिथं आतमध्ये येडवण करते, सिस्टर आणि दवाखाना एवढा उभा केला का म्हणला, गप म्हणला. पोरे तू भाग्यवान आहे म्हणला, तुला सासू सासऱ्या नवऱ्या सकट हातपाय चूळ वाटतंय समध्यांचं, पण समाजाने तुझा हात बांधलाय म्हणला. हे म्हणली कसं काय बांधलं म्हणलं, अगं तूच आजारी आहे, तू काय त्यांचं चोलणार आहे म्हणलं, म्हणून समाजाने हात बांधले. हे म्हणली बरोबर आहे बघा डॉक्टर साहेब. तर वर एक पेशंट आलं बघा, तुम्हाला सांगतो पेशंट आलं, त्या डॉक्टरला म्हणलं डॉक्टर अहो म्हणलं ती सलाईन संपलंय माझ्या म्हाताऱ्याचं, सलाईन माघार चाललंय रक्त. हे गप म्हणला, आता एक लावलं की तू आला कर म्हणला धंद्याच्या ह्याच्यामध्ये नाट लावायला, हा सलाईन संपलं आणि कुठं रगात चाललंय म्हणला, खाली तर नाही ना सांडत? ते म्हणला नाही. मग बाटली तर चाललंय की म्हणला, जा म्हणला भरली तर भरली बाटली, बाटली भरल्यावर सांग म्हणला, परत रिटर्न माघार लावायची ताकद आहे माझ्यात म्हणला, चांगल्या चांगल्या मेंदू म्हणला, म्हणला असं खांगळून धुवून परत बसवलं तर तुझं काय रक्ताचं येत ना म्हणला चालतं. असलं बघून तुम्हाला सांगतो माझी बायको घाबरलं, बायकोला मला पोरे तू घाबरू नको मला 2 मिनिटात तुला नीट करतो म्हणला. हे बघ मला तुझं सुख म्हणला असं उंबऱ्यापर्यंत येत आहे म्हणला, पण कोणातरी वाईट नजर आहे म्हणून म्हणला तुझं सुख पोरे म्हणला असं दारात ना जातं उंबऱ्याच्या आत येणार. हे म्हणले कसं काय कसं काय म्हणजे म्हणला बघ गोळी खाऊस तर तुला बरं वाटतंय म्हणला, गोळीचा असर कमी झाला की हा एवढं दुखणं परत येत आहे. म्हणली खरं आहे का राव, खरं आहे खरं आहे. म्हणला येडा नाही उगाच डॉक्टर डिग्री घातल्या म्हणला, या जगामध्ये फुकाटचा श्वास आहे म्हणला, पण तुला पैसे देऊन एकात घेतल्यावर तू घेती. हे म्हणले कसं काय, त्या म्हाताऱ्याला ऑक्सिजन लावलाय म्हणला, त्याचं मी बिल बघ येते आता करतोय म्हणला, तसं तुझ्या पण वेळ येणार आहे मला, हे फुकाटचा श्वास घेणार नाही तू म्हणला. ए पोरे म्हणला तुझ्यावर लय मोठा अनर्थ आलता, तो अनर्थ काही दिवसात टळलाय. ही म्हणली हा हा डॉक्टर म्हणली खरं खरं म्हणली टळलाय टळलाय. मी म्हणलं दातीच की तुला काय कळतं फिरतं ना, ती काय मग कुठला अनर्थ टळला मला तर काय असं आठवण आहे. ती म्हणली अहो तुम्हाला माहिती आहे का म्हणली मी माशाचं तेल होतं म्हणली त्यात भजं तळायला लागली होती, मग माझ्या लक्षात आलं बघ म्हणला बालिके बालिके बघ म्हणला ही म्हणला गाढव बरं, पण म्हणला मी कुठला अनर्थ म्हणतोय, ही पोरगी कुठलं म्हणते अनर्थ.
माशाच्या तेलात भजी तळता तळता वाचलं, हे काय अनर्थ आहे का म्हणला. अहो म्हणले काय म्हणले डॉक्टर, बरोबर आहे की म्हणले, जर माशाच्या तेलामध्ये भजी तळलं असतं माझ्या नवऱ्याला त्यात काटं नसतं लागलं, नवऱ्याने सुलूस तर मला हाणली असती की. लका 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 म्हणला, तुझी तर बायको म्हणला जलमताच हुशार आहे, अख्खं गाव तिचं कौतिक करतंय, फक्त तिला कुठल्या हुशारपणाचा गर्व नाही म्हणला त्या गोष्टीचा.
गप बसावं काय माणसं तुमचं एवढं बघताय का हसत बसते बरं सांगा बरं.
आता मला सांगा, डॉक्टर मला तुझी बायको पहिल्यापासून हुशार दिसते पण तिला गर्व नाही कुठल्या गोष्टीचा. बघा म्हणला माशाच्या तेलामध्ये भज तळता तळता थांबली, कारण त्या भज्यामध्ये काटं नाही दिसलं तर म्हणला नवराही करेल, सुलूस तर हाणेल, म्हणून ती मोठा अनर्थ टळला.
लाकडाने हाणे.
ही डॉक्टरचं संधा ऐकून मित्रांनो प्रियंका लागली घाबरायला, लट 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 कापायला. तुम्हाला सांगतो, हे म्हणले आता आपल्याला किती दिवस ॲडमिट करताना काय की. प्रियंकाला म्हणलं तू शांत बस म्हणलं. डॉक्टरला म्हणलं डॉक्टर पहिले हिचं ECG करा गड्या म्हणलं. मग डॉक्टरने तुम्हाला सांगतो डायरेक्ट सिस्टरीनं आले हो का ECG केलेलं दिलं. हे म्हणले मला तर अजून हात लावला नाही ECG. गप म्हणला पोरे तुला लय कळतंय का मला लय कळतंय म्हणला. डॉक्टर कोण आहे कोण आहे? हे म्हणले तुम्ही. मी म्हणलं प्रियंका गबस, त्यांनी कोणाला चिमटं लावलं काय काय, पण तुझंच आहे इथं नाव तर तुझं येतंय म्हणलं. म्हणले अहो पण मी इथंच आहे अजून तवर तर येशी. गप म्हणला. मग हे रेषा म्हणजे काय असतात म्हणले सांगा. हे म्हणलं जेवढा आजपर्यंत नवऱ्याला त्रास दिलेला त्याची लिस्ट काढली हे म्हणला म्या. <laughs> ती म्हणला पोरे म्हणला तू नवऱ्यावर डाऊट घेते का? ती म्हणली थोडा थोडा. हा म्हणून तर तुझ्या छाती दुखतंय. म्हणला मोबाईलचा पासवर्ड कधी माहितला होता का? ती म्हणली एकदा. म्हणून तर तुझं दुखणं पोरीला गेलं. बया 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 म्हणली असलं जर डाऊट घेऊन हे जर दुखणं असलं तर म्हणली अहो कुठल्या बाईला आणू द्या की म्हणली मी सपोर्ट करते, दारात बसते राखण.
बाई कसलं तुम्ही.
<laughs> डॉक्टर म्हणला पोरे आता मला रडवती का तू? ही म्हणली का? अगं म्हणला बाई ह्या CCTV camera खाली मी 24 तास बायकोच्या नजरेत आहे, तू एवढा सपोर्ट नको करू मला, मला रडवची ना आता. ती प्रियंका तुम्हाला सांगतो म्हणली अजून काय काय करायला लागते सेवा जावा दुखणं हे कमी होईल. काय नाही म्हणला नवऱ्याचा मोबाईल चेक करायचा नाही, नवऱ्याला कुठल्या गोष्टीपासून टॉर्चर करायचं नाही, सेवा करायची, डाऊट घ्यायचं नाही, पासवर्ड विचारायचं नाही, जमतंय म्हणली काय सुद्धा करत नाही. मग तुम्हाला सांगतो ही एक चिठ्ठी दिली आणि म्हणला जावा त्या मेडिकलमध्ये आणि ही गोळ्या घ्या. मग ही चिठ्ठी घेतली मी, खाली मेडिकलमध्ये आलो तर तुम्हाला सांगतो त्या मेडिकलमध्ये तुम्हाला सांगतो त्यांनी काय तुम्हाला सांगतो चिठ्ठी वाचली की तुम्हाला सांगतो 2 गोळ्या घेतल्या, त्याच्यावर अंगारा टाकला, तुम्हाला सांगतो देवाची 10-5 नावं घेतली. प्रियंकानं असं उतरलं आणि हे म्हणला ही जेवण केल्यानंतर 2 खावा. परत दुसरं टॉनिक घेतलं, हिच्या डोक्यावर असं उतरलं, म्हणला ही जेवणा अगोदर अर्धा तास प्या.
आणि परत तुम्हाला सांगतो, दुसऱ्या गोळ्या घेतल्या आणि ती सांगितल्या ही जेवणानंतरच्या गोळ्या आहेत त्या, आणि ही मला देवाऱ्या पुढं गोळ्या ठेवायच्या झोपताना. आणि म्हणला ते काय दिले लिंबू ते कुठं सुपारी टाचण्या ही ते म्हणला फक्त आमोशाला आणि पौर्णिमेला ह्या दवाखान्यापाशी यायचं, ह्याच्यावरनं फिरवायचं आणि म्हणला ह्याच्यावरनं उतरून टाकायचं. असा ह्या डॉक्टर होता. तर ह्या दवाखान्यात गेलतो. तर ह्या दवाखान्यात पुन्हा एकदा आम्हाला बोलवलेलं आहे, ती पण पौर्णिमेला. तोपर्यंत इकडं फिरकायचं नाही म्हणला, तंगडं काढून हातात देईल असं सांगितलंय. तर ही दवाखाना असा होता. तर प्रियंका बरी झाली. तर ह्या दवाखान्यात कोणाकोणाला जायची इच्छा आहे मला सांगा, मी तुम्हाला ॲड्रेस देतो.
सगळे जात्या तुम्ही सांगितलं म्हणले.
तर कोणाला दुखणं येत असलं, कोणाला छातात दुखत असलं, कोणाला काय होत असलं तर मला तुम्ही सांगा, मी तुम्हाला ॲड्रेस देतो, तुम्ही त्या दवाखान्यापर्यंत पोचू शकता. कोणाकोणाला जायचं आहे त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला दवाखान्यात पोचवतो.